आज आपण चपात्यांचा नाश्ता बनवतोय. ह्या आदल्या दिवशीच्या चपात्या आहेत. कधीतरी आपल्या अशा चपात्या राहतात, तर अशा चपात्यांचा जर चविष्ट नाश्ता बनवला तर त्या खाऊनही संपतात आणि छान लागतो नाश्ता हा. तर अशा चपात्यांचा आपण आज नाश्ता बनवतोय. एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची थोडीशी, थोडासा लसूण आहे 2-3 पाकळ्या आणि थोडी आपण इथं कोथिंबीर घालतोय. घातली तरी आपण थोडीशी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चपातीमध्ये माझ्या मीठ असतं त्यामुळे मी कमी टाकलं आहे. आपण भिजून घेऊया. भाज्यांचं पीठ असतं त्यापेक्षा थोडंसं आपल्याला पातळ करायचं आहे, चपातीला ते लागलं पाहिजे चांगलं. आणि जे आपण लसूण मिरची टाकली ती पिठाला चांगली लागली पाहिजे, त्यामुळे असं थोडंसं चोळून घ्यायचं पिठाला. हे बघा, एवढं पाहिजे आपल्याला, जास्त पातळही नको घट्टही नको, असं एवढं पाहिजे. आता बरोबर झालेलं आहे. आपण सोडा टाकतोय, जास्त नाही, अगदी थोडासा. आपलं बॅटर तयार आहे. आता आपण चपात्या कट करून घेऊया. त्रिकोणी त्रिकोणी याच्यामध्ये करतोय कट, दिसायला छान दिसतात. असे आपण कट करून घेणार. असे आपण सगळे कट करून घेणार आहोत चपात्या. बुडवून घ्यायचं, दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं आणि असे सोडायचे. मस्त लागतं, अगदी छान. संध्याकाळच्या वेळी करून दिलं तर मुलं पण आवडीने खातील. असा नक्की शिळ्या चपात्यांचा नाश्ता करून बघा, नक्की आवडेल. गरम गरम खायचा खूप छान लागतो, मस्त केचपसोबत, कुठल्याही चटणीबरोबर. मुलांना कळणार सुद्धा नाही आतमध्ये आपण चपाती घातली ती. हे आता झालेले आहेत, काढून घेऊया.
जास्त पातळ नाही झालं पाहिजे आणि घट्टही नाही झालं पाहिजे आपलं जे बॅटर आहे ते. मग मस्त लागतं त्यांना छान, अगदी दोन्ही बाजूनी लावून घ्यायचं. झाले आपले, काढून घेऊया. तर असे नक्की करून बघा, आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथं कडकडीत तेल तापून घ्यायचं आणि नंतर मीडियम गॅस ठेवून त्याच्यामध्ये तळायचं आहे. नाहीतर तुम्ही जर गॅस मोठा ठेवला तर ते जळून जातील आणि कडवट लागतील, त्यामुळे मीडियम गॅसवरच तळायचं आहे आपल्याला. असे आपले हे शिळ्या चपातीचा नाश्ता तयार झालेला आहे. हा शिळ्या चपात्यांचा मस्त असा टेस्टी नाश्ता तयार झालेला आहे. धन्यवाद.